मानक एकाहत्तरवे शाळा सर्व इयत्तांमध्ये शून्य गळती दर आणि शंभर टक्के संक्रमण दर राखते. पुरावा संनियंत्रण अहवाल. मानक बहात्तरवे शाळा सर्व शिक्षण स्तरातील सर्व विद्यार्थ्यांना शाळेत किंवा जवळच्या शाळेत प्रवेशाची संधी उपलब्ध करून देते. पुरावा शाळा प्रवेशाचे फोटो. मानक त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर प्राथमिक शाळेसाठी लागू नाही. मानक पंच्याहत्तरवे शाळेत पात्र आणि सक्षम कर्मचारी शाळेच्या ध्येय आणि उद्दिष्ट पूर्तीसाठी शाळेत निर्देशित केलेल्या निकषानुसार पुरेसे पात्र आणि सक्षम कर्मचारी आहेत. पुरावा मुख्याध्यापक सभा फोटो व कर्मचाऱ्यांचे अ नमुना फोटो. मानक शहात्तरवे शाळेमधील नवनियुक्त कर्मचारी कर्मचारी यांचा राज्य, जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावरील उद्बोधन कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतात. पुरावा विविध स्तरावरील प्रशिक्षणातील सहभाग फोटो. मानक सत्याहत्तरवे शाळा केंद्र, तालुका स्तरावर कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. मुख्याध्यापक सभा फोटो किंवा लॉगबुक फोटो. मानक अठ्ठ्याहत्तरवे शाळा C R C, B R C, DIET, प्रादेशिक कार्यालयाशी सल्लामसलत करून कर्मचारी विकास कार्यक्रम आणि शिक्षकांची क्षमता वाढवते. शिक्षण परिषदेतील किंवा विविध प्रशिक्षणातील सहभाग फोटो. मानक एकोणऐंशी शाळा त्यांच्या नाविन्यपूर्ण, प्रभावी योगदानासाठी कर्मचाऱ्यांच्या कामाची ओळख आणि प्रशंसा प्रदान करते. शालेय परिपाठातील शिक्षकांचा सहभागी फोटो. मानक ऐंशीवे शाळेमध्ये मुख्याध्यापक शाळा प्रमुख यांच्याशी शाळेतील आव्हानात्मक बाबींसंबंधी चर्चा करतात. पुरावा शिक्षक मुख्याध्यापक सभा फोटो. मानक एक्क्याऐंशीवे मुख्याध्यापक यांच्याकडे शाळेला प्रगतीकडे नेण्याकरिता स्पष्ट दृष्टी आणि दिशा आहे. मुख्याध्यापक सभा फोटो. मानक ब्याऐंशीवे मुख्याध्यापक शाळा विकास घडवून आणण्यासाठी भागधारकांशी प्रभावी संप्रेषणाद्वारे सहयोग आणि सुसंबंध प्रस्थापित करतात.
पुरावा शाळा व्यवस्थापन समिती सभा फोटो. पुरावा मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती सभा फोटो. मानक त्र्याऐंशीवे शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचारी मिळून असलेल्या बदलांचे मार्गदर्शन करणारी परिवर्तनात्मक भूमिका विकसित करतात आणि नियमितपणे पुनर्विलोकन करतात. पुरावा शाळा व्यवस्थापन समिती मीटिंग फोटो. मानक चौऱ्याऐंशीवे S E R T, DIET अशा व्यावसायिक विकास संस्थांच्या सहाय्याने शिक्षक क्षमताबांधणी व व्यावसायिक विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होतात. पुरावा विविध प्रशिक्षणातील सहभागी फोटो. मानक पंच्याऐंशीवे शिक्षकांचे वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक व विद्यार्थ्यांचे अभिप्राय. शालेय वेळापत्रकाचा फोटो. मानक शहाऐंशीवे शिक्षकांचे वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक व विद्यार्थ्यांचे अभिप्राय. पुरावा शिक्षक पालक सभा व बालसभा यांचे फोटो. मानक सत्याऐंशीवे शाळा दिव्यांग आणि सर्व सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना भौतिक वातावरणाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. पुरावा दिव्यांगांसाठी असणाऱ्या सुविधांचा फोटो. मानक अठ्ठ्याऐंशीवे शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. दिव्यांगांसाठी असणाऱ्या सुविधांचा फोटो. मानक एकोणनव्वदवे शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि मूल्यमापन बाबतीत अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या सुविधा. मानक नव्वदवे दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळाविरहित शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य व साहित्य साधने पुरवली जातात. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच्या सुविधा.